सेना विरुद्ध सेना, एक ठाकरेंची सेना आणि दुसरी शिंदेंची सेना, पण ओरिजिनल सेना कोणाची हा सामना गेल्या अडीच वर्षांपासून चालू होता. आता अखेर राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरचं मतदान पार पडतंय आणि सेना विरुद्ध सेनेचा निम्मा सामना जवळपास आटोक्यात येतोय. पण हाच तो टप्पा आहे जो खरी शिवसेना कोणाची याचा निकाल देणार आहे. याच विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय सामाजिक परिस्थिती ढवळून काढणाऱ्या आणि सामान्य नागरिकांच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल अखेर आज जाहीर होतोय. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होऊन राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील कल समोर येण्यास सुरुवात झाली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढत रंगली होती. मात्र मुख्य लक्ष शिवसेनेत पडलेल्या दोन गटांमध्येच होतं. यंदा कोणाची सरशी होणार याकडे अनेकांच्या नजराही लागल्या होत्या. शिवसेनेत फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगाने शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला बहाल केले होते. मात्र तरीही खरी शिवसेना आमचीच ही गोष्ट नागरिकांच्या मनावर बिंबवण्यात शिंदे गट पूर्णपणे यशस्वी ठरला नव्हता. uddhav thackeray यांनीही खरी शिवसेना आमचीच, दुसरा शिवसेना पक्ष असूच शकत नाही असे वारंवार सांगितले होते. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची याचा फैसला करण्यासाठी विधानसभेची आमने सामने होणारी लढाई ही महत्त्वपूर्ण मानली जाते. महाराष्ट्रात आज विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहेत आणि एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात चार हजार एकशे चाळीस उमेदवार रिंगणात आहेत. मुंबईत विधानसभेचे छत्तीस मतदारसंघ आहेत तर ठाणे जिल्ह्यात अठरा मतदारसंघ आहेत. मुख्यमंत्री eknath shinde हे ठाणे जिल्ह्यातून येतात, त्यामुळे ठाण्याच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. मुंबईत छत्तीस जागांसाठी एकूण चारशे वीस उमेदवार रिंगणात होते, तर शिवसेना एकसंध असताना मुंबईवर ठाकरेंचं वर्चस्व होतं. पण शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर uddhav thackeray, राज ठाकरे की eknath shinde या प्रश्नाचं उत्तर अखेर आज मिळणार आहे. महाविकास आघाडीकडून मुंबईत uddhav thackeray गटाने सर्वाधिक बावीस जागांवर निवडणूक लढवली. काँग्रेस, शरद पवार गट आणि समाजवादी पार्टी यांचे अकरा उमेदवार रिंगणात होते. शिवसेना शिंदे गट पंधरा आणि भाजपने अठरा जागांवर उमेदवार उभे केले होते. राज्यात एकशे पंधरा पेक्षा अधिक जागांवर आघाडी घेत भाजपच मोठा भाऊ ठरत असल्याचं पाहायला मिळतंय. पहिल्या कौलनुसार महायुतीला एकशे त्र्याण्णव जागांवर आघाडी मिळाली असून पंचावन्न जागांवर महाविकास आघाडीला यश मिळाले होते, तर इतरांमध्ये आठ जागांवर आघाडी असल्याची माहिती मिळते. दरम्यान दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या सुरुवातीच्या कलनुसार भाजपला एकशे चोवीस, शिवसेना शिंदे गटाला अठ्ठावन्न, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला बेचाळीस जागा मिळाल्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या सुरुवातीच्या कलनुसार एकनाथ शिंदेंची शिवसेना छप्पन्न जागांवर आघाडीवर आहे, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या सतरा जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंपेक्षा मोठं यश मिळालंय.
ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती जरी असली तरीही आलेल्या निकालानुसार शिवसेना ही eknath shinde यांचीच आहे असे शिवसेना प्रेमींचं मत आहे. निकालानुसार आणि जनतेच्या कौलनुसार शिवसेना ही एकनाथ शिंदेची असल्याचं चित्र दिसतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.